नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे की आदिवासी विकास विभागमध्ये अतिशय बंपर भरती निघाली आहे. एकदम जबरदस्त ऑपॉर्च्युनिटी हे विद्यार्थ्यांसाठी मिळालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांची तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद किंवा इतर भरतीमध्ये वेटिंग होते किंवा त्यांचं जमलं नाही, त्याच्यामध्ये अभ्यास भरपूर आहे, अभ्यास सुरूसुद्धा आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे असं म्हटलं तरी आपल्याला काही हरकत नाही. चला तर आपण सुरू करूया व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहे की आदिवासी विकास विभागमध्ये कोणत्या जागा निघालेल्या आहेत, फॉर्म भरणे कधी सुरू होणार आहे, फी काय आहे, कुठला फॉर्म कुठे टाकायचा, हे सर्व सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला माहीत असायला पाहिजे ही जी ॲड आहे, ही ॲड आहे ती म्हणजे गट ब अ राजपत्रित संवर्ग व गट क संवर्ग म्हणजे बी अँड सी म्हणजे संवर्ग ब व संवर्ग क साठी ही जाहिरात निघालेली आहे. तर आपल्याला माहीत असायला पाहिजे की या जाहिरातीमध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत. तर आता सुरुवातीला आपण बघू कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत. तर या जाहिरातीमध्ये वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक जवळपास S14चा स्केल आहे यांचा पेमेंटचा, म्हणजे जर विचार केला आपण तर किती येऊ शकतो, जवळपास 38,000 पासून तर 1 लाखाच्या अबोपर्यंत पेमेंट येतं यांचं जवळपास. त्यानंतर संशोधक सहाय्यक आहे, उपलेखापाल, मुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघु टंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर, तसेच आयुक्त कार्यालयाच्या स्तरावरील उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक, इतर भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या केंद्रात कक्षेतील गट क संवर्गातील निम्न नमूद सरळ सेवेचे पदे भरण्यासाठी खाली नमूद केलेल्या रिक्त पदाकरिता पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर एवढ्या पोस्ट आहेत हे जवळपास एवढ्या पदांसाठी काय होणार आहे, भरती होणार आहे. वेगवेगळ्या विभागामध्ये ही भरती होणार आहे. या भरतीचं वेळापत्रक जर बघायचं झालं तर इथं आपण वेळापत्रक बघूया. बघा, हे भरतीचं वेळापत्रक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा जर दिनांक जर बघितला आपण तर 12/10 म्हणजे येत्या 12 तारखेला म्हणजे 12 ऑक्टोबर 2024ला 15 वाजता म्हणजे 3 वाजतापासून ऑनलाईन अर्ज भरण्याला सुरुवात होत आहे. त्यानंतर शेवटची जर तारीख बघितली आपण तर 2 नोव्हेंबर म्हणजे 2/11/2024ला रात्री 11 वाजून 55 मिनिटं म्हणजे सरळ सरळ धरणात घ्या की 12 ऑक्टोबरला अर्ज भरण्याला सुरुवात होत आहे आणि 2 नोव्हेंबरला शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची. त्यानंतर पेपर कधी होणार आहे तर पेपर हा संकेतस्थळावर स्वतंत्रपणे कळवण्यात येणार आहे की परीक्षेचा दिनांक कधी आहे.
संकेतस्थळ ध्यानात ठेवा आहे tribal.maharashtra.gov.in. या संकेतस्थळावरती तुम्हाला काही चेंजेस असल्या म्हणजे कार्यक्रमात बदल असला, सूचना वगैरे असल्या किंवा वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या काही काय असतील प्रसिद्धी पत्रके असतील तर तुम्हाला या वेबसाईटवरती मिळून जातील. तर आता आपण बघूया सविस्तर नेमकं काय आहेत व्हॅकन्सी. आपण एकदम शॉर्टमध्ये बघू. हे PDF मी माझ्या टेलिग्राम चॅनलला म्हणजे Ajane career academy Telegram चॅनलला पोस्ट करतो, तिथून हे PDF तुम्ही सविस्तर वाचू शकता. आपण महत्त्वाच्या गोष्टी बघू. तर बघा आता वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक आहे, कोणता विभाग आहे हा? विकास नाशिक विभागासाठी आहे. तर बघा तुम्ही यांची वेतन श्रेणी S14ची आहे, म्हणजे 38,600 ते 1,22,800 पर्यंत पेमेंट यांना जाते. म्हणजे तुम्ही बघू शकता तुम्ही आता याच्यामध्ये जर आपण व्हॅकन्सी बघितल्या तर नाशिक विभागामध्ये या पदासाठी एकूण 7 व्हॅकन्सी आहेत. त्यानंतर पुढे बघू आपण आहे संशोधक सहाय्यक, नाशिक विभागच सुरुवातीला बघत आहे आपण, तेच वेतन श्रेणी S14. त्यानंतर पदसंख्या जर बघितल्या तर एकूण 4 आहेत. कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन इथं दिलेलं आहे, सविस्तर तुम्ही ॲडमध्ये बघू शकता. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर बघा उप लेखापाल मुख्य लिपिक जर बघितला S13चा स्केल आहे, 35,400 ते 1,12,400 पर्यंत पेमेंट. एकूण 16 जागा आहेत यांच्या. त्याच्यामध्ये प्रवर्गानुसार जर बघितलं अनुसूचित जाती 2, अनुसूचित जमाती 1, विजा अ 1, भज ब 1, त्या अशा एकंदरीत जागा टोटल जर सांगितल्या तर 16 जागा आहेत. त्यानंतर पुढे बघू आपण महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी. आदिवासी विकास निरीक्षकच्या एकूण एकच जागा आहे. त्यानंतर पुढे जाऊ आपण वरिष्ठ लिपिक सांख्यिकीसाठी जर बघितले तर एकूण 61 जागा आहेत. हे खूप सर्वात जास्त जागा इथं आपल्याला दिसत आहे, 61 जागा आहेत एकूण. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण लघु टंक लेखक जर बघितलं तर एकूण 3च जागा आहेत. त्यानंतर वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता सविस्तर. गृहपाल जर बघितलं पहा, गृहपालची सुद्धा वेतन श्रेणी जवळपास S14च आहे आणि एकूण 14 जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. त्यानंतर गृहपाल स्त्री जर बघितल्या तर एकूण 10 जागा आहेत. हे बघू शकता तुम्ही, एकूण 10 जागा आपल्याला बघायला मिळतात. याच्यात आपल्याला सविस्तर पुढे बघायचं की फॉर्म तुम्ही कोणत्या विभागात टाकू शकता, एका पदासाठी वेगळी फी आहे की काय आहे, फॉर्म कसा भरायचा ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. बघा अधीक्षक पदासाठी एकूण 9 व्हॅकन्सी आहेत, S12ची पेमेंट स्केल आहे यांची. त्यानंतर पुढे बघू आपण अधीक्षक स्त्रीसुद्धा S12 आहेत, एकूण 17 जागा आहेत स्त्रियांसाठी. त्यानंतर याच्यामध्ये ग्रंथपाल बघू आपण तर 24 जागा आहेत. याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय लागणार आहे काय नाही लागणार आहे ते सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. बघा आता पुढे बघू आपण, याच्यामध्ये पुढे बघायचं आपल्याला ते म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ सहाय्यक आहे. प्रयोगशाळा सहाय्यक 12 जागा आहेत एकूण. त्यानंतर आता आपण वरती बघितलं नाशिक विभाग, आता ठाणे विभाग बघू. ठाणे विभागामध्ये जवळपास आता फास्ट इथून बघू आपण, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षकच्या एकूण 3 जागा आहेत. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही संशोधक सहाय्यकच्या 7 जागा आहेत. टोटल जागा सांगत आहे मी तुम्हाला फक्त. त्यानंतर उपलेखापाल मुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक जर बघितला तर 7 जागा आहेत. त्यानंतर पुढे जर आता बघितलं वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक एकूण 57 जागा आपल्याला ठाणे विभागात बघायला मिळतात. त्यानंतर गृहपालच्या एकूण 16 जागा आहेत ठाणे विभागामध्ये. त्यानंतर गृहपाल स्त्रीच्या 5 जागा आहेत ठाणे विभागात. त्यानंतर अधीक्षक पुरुषच्या एकूण 16 जागा आहेत. त्यानंतर अधीक्षक स्त्री जर बघितल्या तर 27 जागा आहेत. ठाणे विभाग चालू आहे आपला. ग्रंथालय मध्ये जर गेलो ग्रंथपाल तर 15 जागा आहेत ठाणे विभागामध्ये, या 15 जागा आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल जर बघितले ते एकच जागा आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक एकूण 13 जागा ठाणे विभागामध्ये बघायला मिळतात. त्यानंतर कनिष्ठ विस्तार अधिकाऱ्याच्या एकूण 21 जागा आहेत. S13चा पे स्केल आहे 35,400 ते 1,12,400 पर्यंत पेमेंट जाते यांना. तर बघा याच्यामध्ये पुढे बघायचा कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटरची एकच जागा आहे, हे तुम्ही बघू शकता एक जागा. त्यानंतर पुढे बघायचा आपल्याला तो म्हणजे विभाग आहे अमरावती विभाग. आतापर्यंत आपण 2 विभाग बघितले, एक म्हणजे नाशिक विभाग, ठाणे विभाग. आता विभाग आहे तो म्हणजे आपला अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षकच्या एकूण 4 जागा आहेत. त्यानंतर संशोधक सहाय्यकच्या एकूण 5 जागा आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर उपलेखापाल मुख्य लिपिकच्या एकूण 8 जागा आपल्याला बघायला मिळतात. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक 43 जागा अमरावती विभागामध्ये बघायला मिळतात. त्यानंतर गृहपाल पुरुष अमरावती विभाग 13 जागा आहेत एकूण. त्यानंतर गृहपाल स्त्री एकूण 8 जागा आहेत. त्यानंतर लघु टंकलेखक 3 जागा बघायला मिळतात. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो अधीक्षक स्त्री जर बघितले तर 3 जागा आहेत. त्यानंतर ग्रंथपालची 1 जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी हे एकूण 24 जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. या 24 जागाचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन इथं दिलेलं आहे, सविस्तर तुम्ही ॲडमध्ये बघून घेसाल. त्यानंतर अप्पर आयुक्त आदिवासी विभाग नागपूर विभागामध्ये जाऊ. आता नागपूर विभागामध्ये वरिष्ठ आदिवासी विभाग जर बघितला आपण तर इथं एक आपल्याला 4 जागा एकूण बघायला मिळतात. त्यानंतर संशोधक सहाय्यकमध्ये जर गेलो तर 3 जागा आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आपण नागपूर विभागामध्ये आहो, उपलेखापाल मुख्य लिपिकच्या एकूण 10 जागा बघायला मिळत आहेत आपल्याला. आता सविस्तर आपण काय करू, ह्या सविस्तर काय आहे गृहलेखापाल फास्टमध्ये घेतो मी इथून. गृहपाल जर बघितलं तर 19 जागा आहेत, गृहपाल स्त्री 6 जागा आहेत, अधीक्षक स्त्री 8 जागा आहेत, अधीक्षक पुरुष 4 जागा आहेत, प्रयोगशाळा सहाय्यकच्या एकूण 5 जागा आहेत, ग्रंथपालच्या 8 जागा आहेत, लघु टंकलेखकच्या 4 जागा आहेत. त्यानंतर नाशिक विभागामध्ये परत आलो आपण इथं, नाशिक विभागामध्ये 3 जागा आहेत, उच्च श्रेणी लघुलेखकच्या, निम्न श्रेणीच्या 14 आहेत. त्यानंतर या सविस्तर जागा आपण विभागावाईज बघितल्या. आत्ता महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे, कोणत्या कोणत्या कंडिशन आणि टर्म्स आहेत ते अप्लाइड आहेत ते सुद्धा आपण इथं आता बघू. तर बघा पदसंख्या व आरक्षणासंदर्भात आपल्याला वेळोवेळी सूचना दिल्या जातील.
ते म्हणजे त्या वेबसाईटला tribal.maharashtra.gov.in वरती. तर आता याच्या महत्त्वाची गोष्ट काय आहे, याच्यामध्ये आरक्षण खेळाडूंना आहे, दिव्यांगांना आहे, अनाथ आरक्षण आहे, त्यानंतर माजी सैनिकांना आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्तांना आहे, त्यानंतर भूकंपग्रस्तांना आहे, पदवीधर अंशकालीन आहे, ह्या सर्व गोष्टी. आता महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पात्रता. आता पात्रता जर बघितली तर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, वयोमर्यादा महत्त्वाची आहे, वयोमर्यादा 38 वर्षापेक्षा जास्त नसावे आणि 18 वर्षापेक्षा कमी नसावे. ही वयोमर्यादा आपल्याला मॅक्झिमम पोस्टसाठी बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढे जर जागा बघायचं झालं तर एक महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे शैक्षणिक अर्हता व अनुभव काय आहे. तर बघा इथं तुम्ही पहिली जी पोस्ट आहे आपली वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला, विज्ञान, वाणिज्य किंवा विधी पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्र पदवी, त्यानंतर संस्थात्मक व्यवस्थापन, शैक्षणिक प्रशासन, तपासणी आणि सवयी आणि खेळण्यासाठी योग्यता यांचा अनुभव असलेल्या उमेदवारांसाठी प्राधान्य राहील. मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री पाहिजे आपल्याला संशोधक सहाय्यकसाठी. तर बघू शकता तुम्ही हे आहेत काय, तर कोणाला कोणतं क्वालिफिकेशन वगैरे लागते. इथं सविस्तर क्वालिफिकेशन दिलेलं आहे, तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये बसता, तुमच्याकडे कोणतं आहे. आता बऱ्याचदा इथं दिलेलं आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहे परंतु पदव्युत्तर अथवा शास्त्रातील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य राहील. आता हे प्राधान्य कसं राहील हे स्पष्ट त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु बहुधा बऱ्याचशा एक्झाममध्ये असं कन्सिडर केलं जाते, प्राधान्य म्हणजे जर दोन विद्यार्थ्यांना समान गुण मिळत असतील तर ज्या विद्यार्थ्यांजवळ पदव्युत्तर शिक्षण असेल, शास्त्रातील पदवी धारण केलेली असेल तर त्या विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. आणि अलीकडे आरोग्य सेवकचा तुम्ही मॅटर बघितला असेल की त्यांना गुणसुद्धा कमी आहेत परंतु त्यांना प्रेफरन्स देण्यात आलं, म्हणजे त्यांना काय प्राधान्य देण्यात आलं. तर ती गोष्ट वेगळी आहे. ती गोष्ट वेगळी का आहे, कारण की त्या जागा सीजनल स्प्रेयरच्यासाठी स्पेशल काढलेल्या होत्या, त्यामुळे तिथं ती वेगळी आहे. आपल्याला त्या भानगडीत पडायचं नाही. आपला महत्त्वाचा मुद्दा इथं की इथं मे बी असं प्राधान्य असणार आहे की सेम गुण म्हणजे समान गुण असणाऱ्यांमध्ये ज्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन पदवीच्या नंतरसुद्धा असेल म्हणजे पदव्युत्तर असेल तर त्यांना इथं काय प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर पुढे आपण बघू आपण हे सगळ्यांचं काय क्वालिफिकेशन आहे. बरेचसे विद्यार्थी आहेत, बऱ्याचशा याच्यात बसतात याच्यामध्ये. त्यानंतर यांच्याकडे सर्टिफिकेट वगैरे असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. सर्व एकंदरीत 17 पोस्ट आहेत, या 17 पोस्टचे आपण बघितलेलं आहे. आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे, तर या निवड प्रक्रिया काय होणार आहे, तर एक तुमची एक्झाम होणार आहे, त्या एक्झामच्या बेसवरती काय आहे, निवड तुमची होणार आहे. निवड प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी कमीत कमी 45% गुण मिळवणे अतिशय आवश्यक आहे. 45%पेक्षा कमी असेल तर तुम्ही ते जे मेरिट लिस्ट लागत असते त्याच्यामध्ये येणार नाही. चला आता बघू महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे निवड पद्धत. आता निवड पद्धत कशी आहे आता बघा, सर्व पदासाठी फक्त मराठी माध्यमातून संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल. म्हणजे काय, सरळ सरळ ऑब्जेक्टिव्ह टाईपची एक्झाम घेण्यात येईल. एक्झाम घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 45% गुण मिळवणे अतिशय आवश्यक आहे. एका प्रश्नाला 2 गुण आहेत, म्हणजे 100 प्रश्न असतील तर तुम्हाला 200 गुणासाठी काय असणार आहे, पेपर असणार आहे. सिलेबस जर बघायचा झाला तर सिलेबस तुम्ही बघू शकता, प्रत्येक याच्यासाठी वेगवेगळा सिलेबस आहे. गृहपालसाठी, गृहपाल स्त्रीसाठी, म्हणजे प्रत्येकाचा पेपरसुद्धा वेगवेगळा असणार आहे. जसं की आपण इथं बघू की गृहपाल पुरुष जर बघितला तर एकूण लेखी परीक्षा 200 गुणाची आहे, 50 मराठीचे गुण आहेत, इंग्रजीचे 50 गुण आहेत, सामान्य ज्ञानचे 50, बौद्धिक चाचणीचे 50, 120 मिनिटात म्हणजे 2 तासाचा पेपर असणार आहे, 100 प्रश्न असणार आहेत आणि 200 गुण असणार आहे. प्रत्येकसाठी जवळपास फॉर्मॅट हा सेम आहे, परंतु प्रत्येकाचा पेपर हा वेगवेगळा असणार आहे. आता काही काही जे आहे जसं की हे बघू शकता तुम्ही लघु लेखक, तर यांच्यासाठी 100च गुणांचा पेपर आहे आणि विशेष म्हणजे 60 मिनिटाचाच पेपर यांचा राहणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी सुद्धा सेम 200 गुण आहे. परीक्षा शुल्क जर बघायचा झाला तर नेहमीप्रमाणे तेच आपलं 1000 रुपये, म्हणजे एका हातानं आपल्याला पैसे द्यायचे, दुसऱ्या हातानं हजार हजार रुपये काढून घ्यायचे, तीच परिस्थिती आहे. तर 1000 रुपये अमागासांना आहे आणि मागासांना बी काही सूट नाही, 10% सूट आहे, 900 रुपये, म्हणजे 1000 रुपये लावूनच ठेवा तुम्ही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट इथं तुम्हाला सांगायची होती ती म्हणजे ही आहे की उमेदवार कोणत्याही अप्पर आयुक्त कार्यालयाच्या कार्यक्षेत्राअंतर्गत पदासाठी अर्ज करू शकेल. अर्जदारांनी किंवा उमेदवारांनी त्यांनी निवड केलेल्या परीक्षा केंद्रावर उपस्थित राहून परीक्षा देणे बंधनकारक राहील. पाहता ही गोष्ट महत्त्वाची आहे. शैक्षणिक अर्हतेनुसार उमेदवार एकापेक्षा अधिक पदासाठी अर्ज करायचा असल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज व स्वतंत्र परीक्षा शुल्क भरावं लागेल. बघा आता तुम्हाला याच्यामध्ये 2 पोस्टसाठी जर फॉर्म टाकायचा असेल तर तुम्हाला 1000 आणि 1000 जवळपास 2000 रुपये द्यावे लागतील. म्हणजे वेगळ्या पोस्टसाठी वेगळी परीक्षा शुल्क आकारण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचं जर डिव्हिजन वेगळं असेल, विभाग दुसरा असेल तर तुम्हाला वेगळा अर्ज तिथं करावा लागणार आहे. या सविस्तर कंडिशन जे आहेत या सविस्तर कंडिशन तुम्ही काय करा, एक वेळ या ॲडमधून सविस्तर वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की तुम्ही कुठं क्वालिफाय आहात कुठं नाही. सविस्तर अभ्यास केल्यानंतर जर फॉर्म टाकला आपण तर ते कधीही सोयीस्कर असणार आहे.
त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू होत आहे. आपल्याला सुरुवातीला सांगितलं की 12/10/2024ला अर्ज सुरू होत आहे आणि हे काय सविस्तर आपली ॲड आहे, याच्यामध्ये भरपूर साऱ्या सूचना आहेत. तर या सूचनांचं काय करा, एक वेळ रीडआउट करा, फॉर्म कसा भरायचा काय नाही भरायचा त्याविषयी आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवणारच आहोत, तर त्याविषयीसुद्धा वेगळ्या पद्धतीने चर्चा करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला जे सांगायचं होतं ते आपण सविस्तर सांगितलेलं आहे. तर चला, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.